हृदयी फुलला वसंत, अनुराग हा अंगारला. हृदयी फुलला वसंत, अनुराग हा अंगारला. मनी भावनांचा कोणता ऋतू नवीन गंधारला. हृदयी फुलला वसंत, अनुराग हा अंगारला. मनी भावनांचा कोणता ऋतू नवीन गंधारला. एकांताचा क्षण शोधता मिळतील पैलू आपले. एकांताचा क्षण शोधता मिळतील पैलू आपले. नक्षी त्याची होत जाताना सूर दिसती सौख्यात. शब्दाविना बोलके होता पुन्हा पुन्हा समीप येऊ. शब्दाविना बोलके होता पुन्हा पुन्हा समीप येऊ. धुके रेशमी भोवताली सोबती तया एक हो. एक होता लाभे कोणते सुख जीवनी सांगू कसे. एक होता लाभे कोणते सुख जीवनी सांगू कसे. उमलती अंकुर छोटे उरी दिसती मोर पिसे. दुःख आपली जन्मातली हसू राखुनी ओठातले. दुःख आपली जन्मातली हसू राखुनी ओठातले. बंध गुंफत नात्यातला घर उजळे आनंदाने. असा सरावा जन्म सख्या कसा दिसावा चंद्र सख्या. असा सरावा जन्म सख्या कसा दिसावा चंद्र सख्या. हात तुझा हाती देताना जावा मिटून श्वास सख्या. हात तुझा हाती देताना जावा मिटून श्वास सख्या. धन्यवाद.